प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय चौदा वचन एक आणि सात ते चौदा नम्रतेचे मूल्य यावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात लूक त्याच्या शिष्यांना आणि इतरांना लग्नाच्या मेजवानीला आमंत्रित केलेल्या लोकांचा दृष्टांत सांगून नम्रतेचे मूल्य शिकवतो. कृपया हा उतारा पूर्णपणे लूकच्या सुवार्तेतून किंवा गुगलवरून वाचा, जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. नम्रतेचे मूल्य या विषयावर मी माझे चिंतन सर्वोत्तम खोली घेण्यास नकार दिलेल्या एका विद्यापीठाच्या अध्यक्षाच्या हृदयस्पर्शी कथेने कथेने सुरू करू इच्छितो. एका विद्यापीठाच्या अध्यक्षाला एका परिदिश परिषदेसाठी आमंत्रित करण्यात आले होते, जिथे अनेक मान्यवर उपस्थित राहणार होते. जेव्हा मान्यवर परिषदेच्या ठिकाणी येऊ लागले तेव्हा त्यांना परिषदेच्या दिवसांत राहण्यासाठी एक खोली देण्यात आली. सर्वांनी उपलब्ध असलेल्या खोल्यांपैकी सर्वोत्तम खोली निवडली. त्यानंतर एका विद्यापीठाचे एक अध्यक्ष जे परिषदेसाठी विशेष आमंत्रित होते ते आले आणि त्यांना सर्व खोल्यांपैकी उत्तम खोली देण्यात आली, परंतु त्यांनी ही खोली घेण्यास नकार दिला आणि आयोजकांना ती खोली सर्वात जास्त गरजवंत पाहुण्याला देण्यास सांगितले. त्यांनी त्यांना सांगितले, मला अशी खोली द्या की जी कोणी निवडली नव्हती, जी कोणालाही नको होती. कथेचा संदेश. या कथेचा संदेश मोठ्या नम्रतेचा आहे. विद्यापीठाचे अध्यक्ष जरी ते विशेष आमंत्रित होते तरी त्यांनी त्यांना देण्यात आलेली सर्वोत्तम खोली नाकारली आणि त्याऐवजी जी कोणी निवडली नव्हती अशी खोली निवडली. यावरून त्यांची महान नम्रता दिसून येते. अशी नम्र माणसं परमेश्वराला आणि लोकांनाही आवडतात. आता असे झाले की तो परुषांच्या एका शासकाच्या घरी शब्बाथ दिवशी भाकर खाण्यासाठी गेला, तेव्हा त्यांनी त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवले. म्हणून त्याने आमंत्रित केलेल्या लोकांना एक दृष्टांत सांगितला. जेव्हा त्याने पाहिले की ते सर्वोत्तम जागा कशी निवडतात तेव्हा तो त्यांना म्हणाला, जेव्हा तुम्हाला कोणी लग्नाच्या मेजवानीला आमंत्रित करतो तेव्हा सर्वोत्तम जागी बसू नका, नाहीतर तुमच्यापेक्षा अधिक प्रतिष्ठित व्यक्तीला ते तो आमंत्रित करेल आणि ज्याने तुम्हाला आणि त्याला आमंत्रित केले आहे तो येऊन तुम्हाला म्हणेल, या माणसाला जागा दे, आणि मग तुम्ही लाजून सर्वात खालच्या जागी बसू लागता. आपल्यासाठी सर्वोत्तम गोष्टी मिळवण्याची मानवी इच्छा. या दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे लग्नाच्या मेजवानीसाठी आमंत्रित केलेल्यापैकी काहींनी स्वतःसाठी सर्वोत्तम जागा निवडल्या, आपण सर्व मानव नेहमीच स्वतःसाठी सर्वोत्तम ठिकाण, सर्वोत्तम पद, सर्वोत्तम करिअर, सर्वोत्तम पगार, सर्वोत्तम घर आणि स्वतःसाठी सर्वोत्तम सुविधा आणि आपल्या पैशाची सर्वोत्तम गुंतवणूक अशी इच्छा करतो, जेणेकरून आपण स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी भविष्यातील सर्वोत्तम गोष्टी मिळवू शकू. पण स्वतःसाठी सर्वोत्तम गोष्टी मिळवण्याची इच्छा आपल्यासाठी खालील समस्या निर्माण करू शकते आणि करते. एक, जर आपल्यामध्ये सर्वोत्तम गोष्टी मिळवण्याची क्षमता किंवा सामर्थ्य नसेल तर आपल्याला जे हवे आहे ते न मिळाल्याने आपण निराश आणि दुःखी होतो. दोन, आपण आपले ध्येय साध्य न केल्यामुळे जितके जास्त पश्चाताप करतो आणि आपल्या जीवनातील वास्तव स्वीकारण्यास जितके जास्त नकार देतो तितकेच आपण निराश होतो आणि दुःखी होतो आणि नैराश्याच्या स्थितीत जाऊ लागतो. तीन, जेव्हा आपण इतर लोकांना आपल्यापेक्षा चांगल्या गोष्टी मिळवण्यात यशस्वी होताना पाहतो तेव्हा आपल्याला त्यांचा हेवा वाटतो आणि जर आपण या ईर्ष्याला, हेव्याला योग्यरित्या सामोरे गेलो नाही तर आपल्याला शांत आणि आनंदी जीवन जगणे अत्यंत कठीण जाते. चार, जेव्हा आपल्या सभोवतालचे लोक आपल्याला आपल्या अपयशांची किंवा आपल्यासाठी चांगली परिस्थिती मिळवण्याच्या आपल्या अपुऱ्या क्षमतेची आठवण करून देऊ लागतात तेव्हा आपल्याला स्वतःची लाज वाटते. पाच, जेव्हा आपल्याला आपल्यापेक्षा चांगली क्षमता, सामर्थ्य किंवा यश असलेल्या एखाद्या व्यक्तीसाठी आपले उच्च स्थान सोडण्यास सांगितले जाते तेव्हा ही परिस्थिती आणखी वाईट होते. सहा, या सर्व अपमानास्पद अनुभवामुळे आपण निष्क्रिय होऊ लागतो आणि आपली सर्व स्वप्ने सोडून देऊ शकतो, ज्यामुळे आपण आत्महत्येचे विचार मनात आणू शकतो. आपल्या जीवनात अशा परिस्थितीला आपण कसे तोंड द्यावे? जर आपल्याला आपल्या जीवनात अशा परिस्थितीचा सामना करावा लागला तर आपण सकारात्मक मनाने त्याला प्रतिसाद दिला पाहिजे. त्यासाठी आपण पुढील गोष्टी करायला पाहिजे. एक, सर्वप्रथम आपण आपल्या जीवनाची वास्तविकता आणि आपली परिस्थिती स्वीकारली पाहिजे. आपण हे सत्य स्वीकारले पाहिजे की आपण आपल्या जीवनात सर्वोत्तम गोष्टींची इच्छा केली असली तरी आपण जे इच्छित होतो ते मिळवू शकलो नाही. दोन, दुसरे म्हणजे आपण ध्येय साध्य करण्यात यशस्वी का झालो नाही याची कारणे विचारात घेतली पाहिजेत. तीन, एकदा आपल्याला आपल्या अपयशाची कारणे समजली की जी नियोज फॉर एक्झाम्पल नियोजनाचा अभाव, कठोर परिश्रमाचा अभाव, दृढ निश्चयाचा अभाव किंवा ध्येयांची चुकीची निवड अशी कारणं असू शकतात. आपल्याला योग्य ध्येय निश्चिती, योग्य नियोजन, कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाने पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल आणि आपण आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकू आणि आपण ज्या ताऱ्यांची अपेक्षा केली होती त्यांना गाठू शकू.
वरील उपाय सांसारिक ज्ञानावर आधारित आहेत, जे खूप चांगले आणि उपयुक्त आहेत. ते आपल्याला आपल्या जीवनात आपले अपयश आणि निराशा स्वीकारण्यास नक्कीच मदत करतील. आणि अपयश, निराशा आणि अखेरच्या नैराश्याचा सामना करण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनात या धोरणांचा अवलंब करावा लागेल. पण आपल्या अपयशांना, निराशांना, दुःखांना आणि अखेरच्या नैराश्याला तोंड देण्याचा दुसरा एक चांगला मार्ग आहे आणि तो मार्ग आपल्याला येशूने दाखवलेला आहे. येशूने त्याच्या शिष्यांना आणि इतरांना सांगितले, जेव्हा तुम्हाला आमंत्रित केले जाते तेव्हा जा आणि सर्वात खालच्या जागी बसा, जेणेकरून जेव्हा तुम्हाला आमंत्रित करणारा येईल तेव्हा तो तुम्हाला म्हणेल, मित्रा, वरच्या जागी जा. मग तुमच्यासोबत जेवायला बसलेल्यांच्या समोर तुमचा गौरव होईल. येशू त्याच्या शिष्यांना आणि इतरांना सल्ला देतो की जेव्हा त्यांना सर्वात वरच्या जागी बोलावले जाते तेव्हा सर्वात खालच्या जागी जाऊन बसा. जे उच्च जागा निवडतात त्यांचे काय होते हे येशूने दृष्टांतात सांगितले आहेच. येशूने दृष्टांतात सांगितले आहे की जे उच्च जागा निवडतात त्यांना त्यांची जागा, जी व्यक्ती त्यांच्यापेक्षा त्या जागेसाठी जास्त पात्र आहे, त्यांना द्यायला सांगितलं जातं आणि मग खालच्या जागी जाण्यासाठी त्यांना लाज वाटते. पण ज्यांनी सर्वात खालची जागा निवडलेली आहे त्यांचा अनुभव वेगळा आणि अधिक आनंददायी होता. ज्याने त्यांना आमंत्रित केले होते तो येतो आणि त्यांना वरच्या जागी जाण्यास सांगतो आणि त्यांच्यासोबत जेवणावर बसलेल्यांच्या उपस्थितीत त्यांना गौरव अनुभवायला मिळतो. म्हणून येशूने दाखवलेल्या दाखवलेला मार्ग अधिक चांगला आहे, कारण तो आपल्याला इतरांसमोर अपमानित होण्यापासून वाचवतो आणि आपल्याला इतरांसमोर सन्मानित करतो. नम्रतेचे मूल्य या दाखल्याद्वारे येशू आपल्याला नम्रतेचे मूल्य शिकवत आहे. येशूने त्याच्या दाखल्याचा शेवट असे म्हणत केला, जो कोणी स्वतःला उंच करतो तो नम्र केला जाईल आणि जो कोणी स्वतःला नम्र करतो तो उंच केला जाईल. नम्रतेचे मूल्य. बायबलमध्ये नम्रतेच्या विषयावर अनेक गहन उद्धरणे, संदर्भ आहेत. मी त्यापैकी आठ सर्वोत्तम सं संदर्भ उद्धरणे काळजीपूर्वक निवडली आहेत, जे गहन, प्रशंसनीय आणि अत्यंत मौल्यवान आहेत. या उद्धरणावरील तुमचे चिंतन तुम्हाला नम्रतेच्या सद्गुणाचा अर्थ आणि महत्त्व समजून घेण्यास मदत करेल आणि नम्रता तुमच्या अस्तित्वाचा आणि जीवनाचा एक भाग बनवण्याचा प्रयत्न करण्यास प्रेरित करेल. नंबर एक, प्रभूसमोर नम्र व्हा म्हणजे तो तुम्हाला उंच करेल. याकोब चार दहा. दोन, जेव्हा सर जेव्हा गर्व येतो तेव्हा अपमान येतो, पण नम्रतेबरोबर ज्ञान येते. नीतिसूत्रे अकरा दोन. तीन, तुम्ही सर्वजण एकमेकाशी नम्रता परिधान करा, कारण परमेश्वर गर्विष्ठांना विरोध करतो पण नम्रांवर कृपा करतो.
पेत्राचं पहिलं पत्र अध्याय पाच वचन पाच. चार, तो नम्रांना योग्य मार्ग दाखवतो आणि त्यांना त्यांचा मार्ग शिकवतो. स्तोत्र पंचवीस नऊ. पाच, परमेश्वर गर्विष्ठांना विरोध करतो पण नम्रांवर कृपा करतो. याकोब चार सहा. सहा, जो कोणी या मुलासारखे स्वतःला नम्र करतो तो स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा आहे. मत्तय अठरा चार. त्याने बलाढ्य लोकांना त्यांच्या सिंहासनावरून खाली आणले आहे आणि नम्रांना उंच केले आहे. लूक एक बावन्न. आणि आठ, कारण परमेश्वर त्याच्या लोकांवर प्रसन्न आहे, तो नम्रांना विजयाचा मुकुट घालतो. स्तोत्र एकशे एकोणपन्नास चार. हे मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले आणि हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. माझे यूट्यूब चॅनल पण आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. माझी एक वेबसाईटसुद्धा आहे, H T T P S world of emotions dot in. या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून तुम्ही माझं ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुकच्या स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकतात आणि वेबसाईटवर रजिस्ट्रेशनसुद्धा मोफत आहे. कृपया हे मनन माझ्या यूट्यूब चॅनलचे आणि वेबसाईटचे नाव तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा. तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात आणि जे कॅथलिक आहेत त्यांनी तुम कन्फेशन करायचं असेल तर ते मला भेटू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि व्हिडिओ पाहत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत आणि जे माझ्या या कार्यामध्ये मला प्रोत्साहन देत आहेत आणि आर्थिक व इतर प्रकारचे सहाय्य करत आहेत त्यांना आशीर्वाद दे आणि त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी मी.